घीने मिठाईची रेंज केली लॉन्च. पुण्याच्या सर्व गोडाळा शौकीनांनो, लक्ष द्या. गोवर्धन घीने नवी आणि स्वादिष्ट मिठाईची रेंज लॉन्च केली आहे. त्याचा आनंद घेण्यासाठी सज्ज व्हा. गोवर्धन घी, भारतच्या आघाडीच्या डेअरी ब्रँड पारग मिल्क फूड्सने बनवलेला गोवर्धन घी शुद्धता आणि उत्तम दर्जा यासाठी प्रसिद्ध आहे. आता ते पारंपरिक भारतीय मिठाईंचा एक चमचमीत संग्रह तुमच्यासाठी घेऊन आले आहे. गोवर्धन पेडा लॉन्च. गोवर्धन घीच्या चांगुलपणापासून बनवलेले प्रत्येक पेढा शुद्ध गाईच्या दुधात, गाईच्या घृतात आणि उत्तम दर्जाच्या घटकांमधून काळजीपूर्वक बनवला जातो. दोन स्वादिष्ट फ्लेवर्स. केसर पेढा दोनशे पन्नास ग्रॅमसाठी रु. एकशे नव्याण्णव. खऱ्या केशराच्या नाजूक सुगंधाने भरलेला हा तोंडात विरघळणारा पेढा खरा आनंद आहे. मलाई पेढा, लाई भरी पेढा दोनशे पन्नास ग्रॅमसाठी रु. एकशे पन्नास. हा क्रीमी आणि चवदार पेढा दुधातून बनलेला असून त्यात वेलची आणि पिस्ताचा हलका हंगाम आहे. सुरक्षित आणि स्वच्छ पॅकिंग. तुमच्या मिठाई उच्चतम स्वच्छता मानकांनुसार बनवल्या आणि पॅक केल्या आहेत याची खात्री असू द्या. कुठे मिळेल? पुण्याच्या कोथरूडमधील डीपी रोडवरील न्यू राजलक्ष्मी सुपर मार्केटला भेट द्या. हे सुपरमार्केट वीस वर्षांहून अधिक काळ दर्जेदार उत्पादने आणि उत्कृष्ट सेवा देण्यासाठी प्रसिद्ध आहे. ते आता गोवर्धनची मिठाईची रेंज तुमच्यासाठी उपलब्ध करून देत आहेत. आपला अनुभव शेअर करा आणि बातम्या पसरवा. हॅशटॅग आज कुछ तुफानी फूडी. सोशल मीडियावर हा हॅशटॅग वापरून गोवर्धनच्या पेढ्यांचा तुमचा अनुभव शेअर करा. आम्हाला सांगा, तुम्हाला कोणता फ्लेवर सर्वात जास्त आवडला? येत्या काळात येणार आहे आणखी काही. गोवर्धनच्या मिठाईच्या रेंजमध्ये येणाऱ्या नवीन पदार्थांबद्दल न्यू राजलक्ष्मी सुपर मार्केटमधील कर्मचाऱ्यांना विचारा. अतिरिक्त हॅशटॅग आणि टॅगलाईन. गोवर्धन पेढा, न्यू राजलक्ष्मी सुपर मार्केट. असली घी असली मिठाई. मिठा मजा. पुणे फूडी फाइंड्स. हर घर रोज गोवर्धन घी, प्रत्येक घरात दररोज. तर मग पुणेकरांनो, पुढच्या वेळी डीपी रोड कोथरूडला जाताना न्यू राजलक्ष्मी सुपर मार्केटला भेट देणे न चुकता आणि तुमच्या किराणा खरेदीच्या यादीत गोवर्धनचे स्वादिष्ट पेढा समाविष्ट करा. गोवर्धन घीच्या विश्वासार्ह गुणवत्तेसह या मिठाई तुमच्या चवाला नक्कीच खुश करेल.